नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी साई जाधव, शेतकऱ्यांची गोष्ट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कांद्याला खत वापरा आणि भरघोस उत्पादन मिळवा. उन्हाळी कांदा खत व्यवस्थापन. उन्हाळी कांदा हे कमी पाणी, जास्त काळजी आणि अचूक खत व्यवस्थापन मागणारे पीक आहे. योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात खतांचा वापर केला तर कांद्याचा कंद जाड, वजनदार, चमचमीत आणि साठ साठवणुकीला टिकाऊ बनतो. अनेक वेळा उत्पादन चांगले येते. चुकीचे खत वापरामुळे कांदा साठवणुकी खराब होते. हे टाळण्यासाठी खत व्यवस्थापन नियोजन अत्यंत महत्त्वाचे ठरते. उन्हाळी कांद्याचा कालावधी साधारण एकशे वीस ते एकशे चाळीस दिवसांचा असतो. त्यामुळे संपूर्ण हंगामात एकाच वेळी खत दिल्यास त्यांचा पूर्ण फायदा मिळतो आणि म्हणूनच खत व्यवस्थापन दोन टप्प्यात करणे गरजेचे आहे. लागवडीच्या सुरुवातीच्या टप्प्यात कांद्याला मुळांची पकड बसण्यासाठी आणि पातीची चांगली वाढ होण्यासाठी स्फुरद अत्यंत आवश्यक असते. या टप्प्यावर योग्य खत दिल्यास पुढील वाढ मजबूत होते. लागवडीच्या सुरुवातीला कांद्याची मुळे मजबूत बसावीत आणि पातींची वाढ चांगली व्हावी यासाठी पहिली खत डोस अत्यंत महत्त्वाचा असतो. यासाठी प्रति एकर दहा सव्वीस सव्वीस हे खत पंच्याहत्तर किलो शिफारस केलेली वापरता येते. पर्याय म्हणून वीस झिरो तेरा, चौदा पस्तीस चौदा किंवा बारा बत्तीस सोळा यापैकी कोणतेही खत वापरा. शक्यता या मुख्य खतासोबत T S P triple super phosphate पंचवीस ते किलो पंचवीस ते तीस किलो मिसळावी, ज्यात शेहेचाळीस टक्के फॉस्फरस असून तो मुळांचा विकासात झटपट्या करतो. आणि तसेच सल्फर दहा किलो वापरल्यास कांद्याचा रंग चकाकी आणि साठवण क्षमता वाढते. या संपूर्ण खत डोस लागवडीच्या वेळी किंवा पहिल्या पाण्यासोबत देणे फायदेशीर ठरते. पोष पोषणासाठी आणि आकार वाढण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतो. या टप्प्यावर कांद्याचं मान जाड होते आणि कंद भरून येण्यास सुरुवात होते. त्यामुळे पालाश पोटॅशची गरज सर्वाधिक असते. यासाठी मुख्य खत म्हणून दहा सव्वीस सव्वीस पंच्याहत्तर किलो, चौदा पस्तीस चौदा दोन बॅग किंवा बारा बत्तीस सोळा एक दीड ते दोन बॅग यापैकी कोणतेही एक वापरता येते. यासोबत M O P mu muriate of potash पंचवीस किलो देणे आवश्यक असून त्यामुळे कांद्याची साईज, वजन आणि घटपणा वाढते. शक्य असल्यास सल्फर दहा किलो वापरल्यास कांद्याची टिकवण क्षमता आणि एकूण दर्जा अधिक सुधारतो. आणि दुसऱ्या खत डोसामध्ये युरिया चोवीस चोवीस झिरो किंवा डी ए पी वापरणे टाळावे. या टप्प्यावर कांदा पानचट होत साठवणीत कुजण्याचे प्रमाण वाढते आणि परिणामी बाजारात अपेक्षित भाव मिळते नाही मिळत नाही. त्यामुळे कांद्याची गुणवत्ता आणि टिकवण क्षमता राखण्यासाठी दुसऱ्या डोसामध्ये नत्रयुक्त खते देणे टाळावे अत्यंत आवश्यक आहे. योग्य आणि नियोजनबद्ध खत व्यवस्थापन केल्यास कांद्याचा कंद मोठा व वजनदार बनतो. त्याला चम चम चकचकीत रंग आणि दर्जेदार रूप मिळते. तसेच साठवणुकीदरम्यान होणारे नुकसान कमी होते आणि कांदा जास्त काळ टिकतो. याचा थेट फायदा शेतकऱ्याच्या बाजारात मिळणाऱ्या चांगल्या स्थिर दराच्या रूपाने होतो. कांद्याला खत देताना घाई नको, पण अचूक नियोजन हवे असेल तर कोणतेही खत देताना अनुभवी किंवा व्हिडिओ आवडल्यास शेतकऱ्यांची गोष्ट या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.